मावशी, ए मावशी, ये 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 ये. काय काय थेरडे, घरामध्ये काय करत असतीस?
काय ग, घरात काय करीत असते?
हा,
मी काय तुझ्या साकडी रिकाम टवळी काय?
अगं काय करत होती?
माझ्या माग किती काम धंदे असतात.
काय काम आहे का तुला थेरडे?
अगं सकाळी सकाळी उठायचं, झाडून लुटून घ्यायचं, शेण शेणकूर करायचा, म्हाताऱ्याला पाजायचं.
हा, अगं बाया, हा काय?
अगं तीन दिवस झाले म्हातारा घरात आजारी.
हा,
काल दवाखान्यात नेलं, डॉक्टरने दिलेलं औषध पाजत होते. तुला काय वाटलं?
असं वय. अगं मी इकडे घाबरली ना मावशी.
हा का
सगळ्या पोरी नटून खटून आल्यात, आपण की नाही मथुरीच्या बाजारला जायचंय.
हा बात काय
एक काम कर, मुलींनी कुणी काय घेतलं कुणी काय नाही घेतलं जरा चौकशी कर.
माल विचारू काय? चला नंबर एक. कुणी कोण नंबर लागलं?
अगं इकडून लागला ग.
इकडून लागलाय काय?
हो
माल घेतलाय का तो?
घेतलाय ना, झाली ना.
बाजारची तयारी झाली? काय माल घेतला?
तुंप
काय घेतला आहे?
तुंप.
तोंडात काय बेसन पडतंय का?
अगं मी ब्राह्मणाची आहे ना.
असं आहे का?
हो हो, एकदम साधी नऊवारी साडी.
तू तुंप घेतलं, नेसली काय? नऊवारी साडी, दागिना काय घातलास?
हो, हे बघ नेकलेस घातला, निघाले बाजारला.
वा वा, सुंदर तयारी केली. चला झाली आपली तयारी.
झाली.
काय माल घेतलास?
घेते ना श्रीखंड.
काय ग? श्रीखंड.
हा, नऊवारी.
नेसली काय? नऊवारी साडी, दागिना.
एक दाणी.
वा वा वा, छान छान. चला ना.
काय ग मावशी? अगं सगळ्यांना विचारलं, मला विचारती का नाही?
हा नाही तुला विचारायचं ना, तुला तशी सोडी ते काय मी माल विचारते ना.
मग विचार ना. ए विचार लवकर.
काय माल घेतला?
मावशी माझा माल आता लगेच सांगू का?
हा तू उद्या सकाळ सांग ना.
गप्प बस. माझा माल.
अगं काय? हा हा
ए मावशी, हे मिशीवाले घेऊ का ग? हा हा, बघ ना काय रूप आहे. हा घेऊ का?
अगं हाय काय कांड क गाठवलंस तो
अग मापात आहे म्हणून तुला विचारलं.
मापात. अगं तुला रात कोणी का उजळण कळायचं नाही.
ग बस, तो नको.
काय माल घेतला?
ए मावशी, मी माल घेते साधं दूध गायचं.
हा काय ग? साधं दूध, गाईचं दूध घेतले.
हा हो, नेसली ना.
नेसली काय? हा कोणता ग?
अगं तो जुना पिक्चर पत्र्यात धिंगाणा, त्यातली ही साडी.
पत्र्यात धिंगाणा नको करू, पत्रा कुठं लागन सांगता येत नाही पत्र्यात.
का ग? ग साडीचं नाव आहे.
असं ना?
हा, दागिना एक दाणी.
दागिना? हा एक दाणी, एक दाणी
हो ना, एक दाणी.
दागिना घालायला चुकलीस तू.
काय झालं ग?
अगं तुझ्यासारख्या वजनदार स्त्रीनी वजनदार दागिना घालावा.
हा, कस कोणता बरं?
हा असा हलकट दागिना घालू नाही. एक दाणी घालायचा असेल ना तुला, यापुढे तीन दाणी घालीत जा.
अगं झालं काय? हा, तीन दाणी.
हो.
ए मावशी, अगं बया लहानाची मोठी झाले मी या गोकुळा, पण हा दागिना अजून कधी पाहिलाही नाही आणि घातलाही नाही बघ.
काय ग? हा लय वेळा घातलाय पण तुझ्या तो ध्यानात नाही.
काय म्हणते मावशी?
हो.
कसा असतोय ग त्यो?
अगं कसा असते ग तो?
सांग बर.
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी आणि मधी तो लांबडा मणी.
सोन्याचा, सोन्याचा. ए अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणत्या.
डोरले काय?
हा गप्प मावशी, सगळ्या पोरींनी काहीतरी घेतलं, काही ना काही घेतलं.
मी तर बोलतोच होत होतो. घेतलं घेतलं.
तू काय घेतली का अशीच बोंबलत येते आमच्या संग?
माझं काय म्हाताऱ्या माणसाचं साध बोळ राहणं, साऱ्या गावा संग जाणं, बाजारला कोणा संग?
अगं घे घे घे. हा ए
मी काय तुमच्यावर टपून नाही राहत.
बाजाराचं नाव कधी घ्यायची?
काय मग मी ना साधा माल घेते, आंबट ताक घेते.
काय घेतलं? हा कोणता ग? अगं येडे, ताक हे आंबटच असत.
आंबट असतं?
हा
मग मी काल पिलेलं ताक गोड कसं होतं ग?
<laughs> अगं तू दूध बीत पिली अशी.
असं आहे काय?
हा असं का?
ताक घेतलं, साधी साडी नेसली, म्हाताऱ्याच्या नावाचं कुंकू लावलं आणि बाजारला निघाली.
नेसली? अरे वा, निघाली ना?
चालायचं पण आपण रोज बा बाजारात जात असताना तो कृष्ण अडवतो नडवतो, आपल्या खोड्या काढतो, आपले दया दुधाचे माठ फोडतो.
कसं जायचं? हा हो पडतो.
आहे का नाही?
हा कसं जायचं?
आज त्याचा मार्ग चुकून जायचं. आज वडे वडेने जाऊ.
गप्पे मावशी, कसं जायचं?
हो, या टायमात वडेने.
चला.
चला.
जात होते यमुना कडूनी, तिकडून आला कृष्ण दडूनी. जात होते यमुना कृष्ण दडूनी, दरी माझ्या पदराला, दरी माझ्या पदराला कृष्ण भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला कृष्ण भर रस्त्याला.
जरी माझ्या पदराला, जरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला,
धरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला, धरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
दरी माझ्या पदराला, दरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, दरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
बळे होऊन काढली कळा, दैना केली रानोमाव. बळे होऊन काढली
तरी माझ्या पदराला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
लगीन गवळणीला, केली लगीन गवळणीला, त्याने ग भर रस्त्याला. केली लगीन गवळणीला, त्याने ग भर रस्त्याला.
तरी माझ्या पदराला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
आशिलाची लावितो दस्ती, माझ्या संगे करीतो मस्ती. आशिलाची लावितो दस्ती. माझ्या संगे करीतो मस्ती, देतो त्रास मुलीवाला, देतो त्रास मुलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला. देतो त्रास मुलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला.
तरी माझ्या पदराला.
जरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, जरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
देतो त्रास मुरलीवाला, देतो त्रास मुरलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला. देतो त्रास मुरलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला.
जरी माझ्या पदराला, जरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, जरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
कवी उमा.